नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असं चॅनलला सपोर्ट करत राहा, कारण आपण नवनवीन अपडेट घेऊन येत असतो की नेमकं bailgada क्षेत्रामध्ये चाललंय काय. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आला असेल की जो कासेगावचा मानकरी आहे हिंदकेसरी चिमण्या, तळेगाव संभाजीनगर फुलंब्री तालुका या ठिकाणचं शाकीरभाई जाकीरभाई यांचे बंधू नवाब पठाण यांचा, तर चिमण्या विकला हा निय म्हणजे हे जे त्यांचा निर्णय आहे तो चुकीचा आहे की बरोबर आहे हे तर आपण पाहणारच आहोत. पण त्याचबरोबर क्लिप आहे यांची आपले नवाबभाईंची, बघूया चिमण्याबद्दल काय म्हणतात ते नवाबभाई. मग त्याच्यानंतर आपण सविस्तर पुढे बोलूयाच, कोणी घेतलेला आहे, काय कशा पद्धतीने तो कसा व्यवहार झाला.
नमस्कार, मी चिमण्याचा मालक नवाब पठाण, तळेगाव. आता आपल्याला चिमण्या घेऊन समजा बा चार एक महिने झाले. चार महिन्यात चिमण्यांना एवढी कमाई करून दिली आपल्याला का त्याचा काही समजा मापच नाही. पंधरा वीस लाख रुपये चिमण्यानं कमवून दिले आपल्याला. हे आता चिमण्यानं समजा बा खरं जे सांगायचं म्हणलं तर जे पाच लाखाचं बक्षीस घेतलं चिमण्यानं, हिंदकेसरी झाला, तिथं लय मोठा आनंद झाला आम्हाला.
हे होतं मित्रांनो नवाबभाई. आता त्यांनी सांगितलं चिमण्यांनी आपल्याला एक चार एक महिन्यामध्ये पंधरा ते वीस लाख रुपये कमवून दिले, कारण पाच लाखाचं मैदान त्यांनी तिथे मारलं होतं. त्याच्यानंतर इथे फुरसुंगीला पळाला होता बाईच्या बरोबर, इथेही एक नंबर केला एक आदत बैल बैलमध्ये. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी अं, नाशिकला पण अं, चिमण्या पळाला होता लखन बरोबर, तिथेही एक नंबर केला होता. त- तरी चिमण्या का विकला, एवढे नंबर करत असताना चिमण्याला का विकला आणि कुणाला विकला? तर चिमण्या जो आहे तो विकलेला आहे आपले अमित शेठ भाडळे जे वाघोलीला राहतात, त्यांचा शंभू नावाचा अगोदरच अं, नंदी पळत आहे आणि चांगल्या पद्धतीचा तो चांगल्या क्वालिटीचा नंदी आहे. ते खूप म्हणजे जबरदस्त गाडा मालक आहेत या ठिकाणी पुण्यामध्ये. तर मित्रांनो, आता ते काय म्हणतायत ते एक आपण पाहूया आणि मग त्याच्यानंतर बघूया आपण की निर्णय चुकीचा की बरोबर आहे.
आता पहिली गोष्ट म्हणजे काय झालं, शाकीरभाईचे आणि आमचे काय आजचे संबंध नाहीत. आमचा संबंध म्हणजे एक चार पाच वर्ष झाले जुने संबंध आहेत. आणि त्यावेळेस शाकीरभाईचे आणि माझे मागं व्यवहार झालेले आहेत. पण त्यांनी मला एक शब्द दिला होता की शेठ देईन तर तुम्हाला एक नंबरची वस्तू देईन, फक्त वेळ येऊ द्या, तुम्हाला एक नंबरची वस्तू देईन. आणि त्यांनी तो शब्द आज माझ्यासाठी पूर्ण केलेला आहे. झाला सगळ्या घरातल्या गोष्टी असल्यामुळं आमचं जसं काशीगावचं मैदान झालं तशी बोलणी चालू होती आमची व्यवहाराची. आणि आमच्या घरातले संबंध असल्यामुळं त्यांना जी अपेक्षित रक्कम पाहिजे होती त्यातच आपण त्यांना नाराज केलं नाही. जे काय आहे ते आपण सगळं राजी खुशीने त्यांनी आपल्याला दिलं ना, आपण त्यांना म्हणजे त्यांचं काय असेल ते पूर्ण व्यवहार केलेला आहे आज.
हे होतं मित्रांनो अमित शेठ भाडळे. आणि इथून पुढे जी गाडी आहे चिमण्या आणि शंभूची गाडी म्हणजे घरचा साज, ही गाडी जी आहे ती पळणार आहे त्यांच्या वडिलांच्या नावावरती, म्हणजे बापूराव भाडळे त्यांचे वडील आहेत, त्यांच्या नावावरती गाडी पळणार आहे. तर मित्रांनो आता हा जो निर्णय त्यांनी घेतला, आता एक दुसरी बाजू बघा, शाकीरभाई, जाकीरभाई, नवाबभाई हे लोक काय माहिती, हे गाडा मालक तर आहेच, त्यांना बैलगाड्याचं नाद तर आहेच, पण हे एक व्यापारी सुद्धा आहेत. म्हणजे मी तुम्हाला मागच्या एका बाईटमध्ये सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की शाकीरभाई, जाकीरभाई हे काय करतात, नवीन आदत वासरं वगैरे घेतात, त्यांना ट्रेन करतात आणि पुन्हा विकतात. आता चिमण्याचं सुद्धा काय, चिमण्या सुद्धा त्यांनी अगोदर विकलाच होता, परत घेतला, आता परत विकला. त्याच्यामुळे हे व्यापारी आहेत आणि त्यांनी जो हा निर्णय घेतला तो एकदम बरोबर घेतला. कारण काय होतं माहितीये का, यांची परिस्थिती पाहिली मी, आपण गोठा वगैरे पाहिला, त्यांचं घर पाहिलं, म्हणजे साधी घर आहेत, साधी माणसं आहेत. तर ह्यांना यांचं स्वप्न काय की आपल्याला मोठं घर बांधायचं किंवा काहीतरी अजून व्यवसाय करायचे. bailgada शर्यतीत तर ते करणारच, त्यांनी दुसरा पण नंदी घेतलेला आहे. ते काय करतात, साधारणतः एक दीड लाख रुपयाचे नंदी घेतात, त्यांना ट्रेन करतात, चांगल्या पद्धतीचं खाद्य खुराक असतं, नंतर ते शर्यतीला उतरवतात आणि एकदम ट्रेन झाल्यानंतर ते विकायला काढतात. आता तसंच मध्ये शाकीरभाई यांनी अं, सम्राट आणि राजा सुद्धा विकायला काढले होते. आता हे जे त्यांनी नंबर केलेत त्याच्या अगोदर सात ते आठ लाख रुपयाला ते दोन्ही नंदी विकणार होते, पण त्यांनी तेवढे पैसे कमवून दिले. म्हणजे हे bailgada प्लस एक व्यापारी सुद्धा आहेत, त्यांचा व्यवसाय सुद्धा आहे तो महत्वाचा. म्हणजे आजही तुम्ही त्यांच्या दावणीला जर पाहिलं तर एक दहा पंधरा वासरं आहेत तिथे. त्याच्यामुळं त्यांनी जो हा निर्णय घेतला तो योग्य आहे, कारण उद्या जर बैल नाही पळाला आता तर मात्र पंचायत होणार. कारण एकदा हिंद केसरीचा मान मिळाल्यानंतर त्याची किंमत दहा पट होते मित्रांनो. कासेगावचा मान असेल, पुसेगावचा असेल, पेडगावचा असेल, एकदा हिंद केसरीचा ठप्पा लागला की त्याची दहा पट रक्कम होते. आणि तसा चिमण्याचा पळ तर उत्कृष्टच आहे मित्रांनो. त्याच्यामुळं त्यांनी घेतलेला हा निर्णय एकदम बरोबर आहे, कारण हालाकीची परिस्थिती असताना नंदी सांभाळणं ही सोपी गोष्ट नाहीये. म्हणून आता ते त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, त्यांची मुलं असतील, काहीतरी व्यवसायाच्या दृष्टीने त्यांनी आता कोण म्हणतं ऐंशीला गेला, कोण म्हणतं चौसष्टला गेला, कोण म्हणतं सत्तरला गेला, कोण म्हणतं चाळीसला गेला, कोण म्हणतं पंचेचाळीसला गेला. पण अमित शेठ भाडळे आणि शाकीरभाई यांनी सुद्धा ही अमाऊंट काय डिस्क्लोज केलेली नाहीये. खरं तर डिस्क्लोज करायला पाहिजे होती, पण ते म्हणले आमच्या घरचे संबंध आहेत, घरचाच व्यवहार आहे. पण एक कसं होतं, मार्केटमध्ये या नंदीची किंमत एवढी आहे.
जर डिस्क्लोज केलं असतं तर त्यांना सुद्धा ते फायद्याचंच पडलं असतं, कारण त्या नंदीची किंमत मग वाढतेच. परंतु यांनी काही डिस्क्लोज केले नाही, त्याच्यामुळे आपण काहीतरी हवेत गोळ्या मारणे, इतक्याला गेला तितक्याला गेला. साधारणतः तिकडे शंकरपटात पळणारे नंदी किंवा घोडागाडीवर पळणारे नंदी, तुम्ही लक्ष्मण ड्रायव्हरची माझी जर पाहिलं, मी मुलाखत टाकली होती त्यांची, तर त्यांचे जे तिकडचे जे बैल आहेत त्यांचे, म्हणजे भुंगा झाला असेल त्यांनी दिलेला किंवा फायर झाला असेल किंवा बरेच नंदी दिले, ते दहा बारा लाखाच्या रेंजमध्ये ते विकतात स्वतः लक्ष्मण ड्रायव्हर. पण चिमण्या हा वेगळा आहे त्याच्यामध्ये, कारण तो हिंद केसरी झालेला आहे. तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये त्याने पाच लाखाची मैदान मारली, लाखाची मारलेली, तो त्याची किंमत निश्चित जास्तच असणार आहे, म्हणजे चांगल्यापैकी स्ट्रॉंग किंमत असेल. पण अमित शेठ भाडळे आणि त्यांचे घरगुती संबंध असल्यामुळं थोडंसं बार्गेनिंग होऊन त्याची किंमत थोडीफार त्यांनी इकडं तिकडं करून त्याचा व्यवहार पूर्ण संपवलेला आहे. त्याच्यामुळं अमित शेठ भाडळे यांचंही अभिनंदन आणि नवाबभाई हे सुद्धा त्यांचं त्यांच्या पुढच्या आयुष्याला जे पैसे येतील, ते घर वगैरे बांधून मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा चांगल्या गोष्टीने वापर करावा. आणखी नंदी घेऊन त्यांनी जोपासावेत, त्यांचंही पालन पोषण करून चांगल्या पद्धतीने त्यांना ट्रेंड करून मार्केटमध्ये आणावं. कारण शाकीरभाई जाकीरभाई हे खरंच आज त्यांचं वय एकोणतीस आहे दोन्ही भावांचं, तर खरोखर हाडामासाने इतके म्हणजे मजबूत नंदीची सेवा करतात की लेक एखाद्या लहान लेकराला जपाव अशी सेवा करतात. त्याचंच फळ त्यांना हे या ठिकाणी मिळतंय मित्रांनो. आता त्याच्यामुळं हा निर्णय त्यांचा शंभर टक्के मला वाटतं की बरोबर आहे, कारण नंदी काय हे आयुष्यभर पळत नसतात. त्यांना अंदाज आला असेल की आता आपली परिस्थिती जर संपूर्ण चिमण्यामुळे बदलत असेल तर चिमण्या विकायला काहीही हरकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो हा व्यवहार त्यांच्या मैत्री मैत्रीत आपापसात झालेला आहे. त्याची रक्कम काय कुठेही डिस्क्लोज झालेली नाही, कोणी कितीही सांगो तसं काहीही फायदा होत नाही. आणि आज चिमण्या नाशिकला पळतोय खोपोडीमध्ये, खोपोडीचं जे मैदान आहे तिथं आज चिमण्या पळण्यासाठी गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी चिमण्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शाकीरभाई जाकीरभाई यांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.